श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर त्याआधी चॅनलवरती नवीन असतील तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा आयुष्यात खूप संकट येऊन पण तुम्ही खंबीर असाल तेव्हा समजून जायचं की स्वामींनी तुम्हाला सांभाळून घेतलेले आहे. एका चिमणीने देवाकडे तक्रार केली की हे देवा, खूप मेहनतीने मी घरटं बनविलं होतं, पण तुम्ही वादळ पाठविलं आणि माझं घर उद्ध्वस्त झालं. देव म्हणाले, तू घरट्यामध्ये होती आणि तुझ्या घरट्यामध्ये साप येत होता, त्यासाठी मी वादळ पाठविले, म्हणजे तू झोपेतून उठून उडून जावे आणि तुझे प्राण वाचावेत. आपल्या जीवनातही पण नेहमी संकट येत असतात. आपल्यालाही कळत नाही की देव आपल्याला नेहमी वाईट परिस्थितीतून वाचवीत असतो. जेव्हा तुम्हाला वाटत असेल की देव तुमच्यावर संकटे आणत आहे तर विश्वास ठेवा, देवच तुम्हाला त्यातून बाहेरसुद्धा काढणार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.